नमस्कार शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील जे काही शेतकरी त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे व तसेच नांदेडच नाही तर महाराष्ट्रातील जितके काही शेतकरी त्यांच्यासाठी बी आनंदाची बातमी आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये पीक विमा वितरण सुरू झालेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या समजात मोठा प्रश्न असा असेल की पीक विमा नेमका किती मिळत आहे, तर शेतकरी मित्रांनो जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. मग त्याआधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही पाहिले असेल की नांदेड जिल्ह्यात जे काही शेतकरी होते त्यातल्या एका शेतकऱ्याने आपल्याला फोटो पाठवला की आम्हाला असे असे पैसे मिळाले आहेत. तर नेमके त्यांना पैसे किती मिळाले? तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी नांदेड जिल्ह्यामध्ये 5,000पासून तर 12,500पर्यंत असे पैसे मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथून मागे जे काही व्हिडिओ पाहिले आहेत की 22,000 रुपये हेक्टरी मिळणार, 27,000 रुपये हेक्टरी मिळणार, 72,000. पण शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपन्यांनी जे काही शेतकऱ्यांसंग दगा केलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना आता पैसे कमी करण्यात आले आहेत. म्हणजेच की शेतकऱ्यांना आता 5,000, कमीत कमी 5,000पासून तर 12,000 आहे, जास्तीत जास्त 12,500पर्यंत पैसे मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता नांदेडमध्ये जर सुरू झालेलं आहे वितरण, हिंगोलीमध्ये आणि हिंगोलीमधील बी शेतकऱ्यांना काही पीक विमा मिळत आहे. आता शेतकरी मित्रांनो, दोन जिल्ह्यामध्ये तर मिळत आहे, पण त्यानंतर जे काही परभणी असो, उस्मानाबाद असो, जालना असो, संभाजीनगर असो किंवा धाराशिव असो, इतर जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये खूपच जास्त नुकसान झालं होतं आणि त्यांना 25% अग्रिम पीक विमा मंजूर झाला. तर शेतकरी मित्रांनो, तो पीक विमा बी लवकरात लवकर तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच की आता नेमकेच हिवाळी अधिवेशन सुरू झाले आणि हिवाळी अधिवेशनामध्ये जे काही निष्कर्ष लावलेले आहेत त्या निष्कर्षाच्या म्हणजे की निष्कर्षावर अवलंबून जे काही सरकार आपल्या शेतकऱ्यांना पीक विमा देत आहे, त्यामुळे असं दिसून येत आहे की लवकरात लवकर महाराष्ट्रातील किंवा मराठवाड्यातील जे काही शेतकरी पीक विम्याविषयी पात्र आहेत, पीक विमा त्यांना म्हणजेच की मंजूर झाला, त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा हा त्यांच्या खात्यावर पाहायला मिळू शकतो. कारण की शेतकरी मित्रांनो, हिंगोलीतील बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे पीक विमा मिळालेला आहे, म्हणजेच की मिळणे सुरू झालेलं आहे. तर अशा प्रकारची अपडेट होती जी की तुमच्यापर्यंत पोहोचलेली. आता लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा व हिंगोली आणि नांदेड या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तसेच शेतकरी मित्रांनो, बाकीचे जिल्हे जे काही आहेत त्यांनी जर अद्याप KYC पूर्ण केली नसेल तर KYC पूर्ण करून घ्या. कारण की जे काही गावोगाव याद्या येत होत्या आणि त्याद्वारे तुम्ही KYC पूर्ण करीत होतो, पण त्यामध्ये असे काही गाव आहेत त्यामध्ये याद्या आले नाही, तरी पण तुम्ही KYC पूर्ण काय लगेच चेक करा. कारण की पीक विमा हा आधार कार्डच्याद्वारे आणि KYC पूर्ण असेल तरच मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर KYC पूर्ण करा. जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर लवकरात लवकर मिळणार आहे. आणि त्याचबरोबर हिंगोली आणि नांदेडमध्ये जे काही शेतकऱ्यांना मिळालेलं आहे त्यांचे तर अभिनंदनच, पण काही शेतकऱ्यांना असे आहेत की त्यांना अजून मिळाला नाही. तर मित्रांनो, बरेचसे शेतकरी आहेत की त्यांना मिळाला नाही, त्यांना लवकरात लवकर मिळू शकतो. कारण की आता नेमकेच वितरण सुरू झालं आहे, लगेच काही दिवसांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत. अशा प्रकारची ही अपडेट होती जी की तुमच्यापर्यंत पोहोचलेली. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. व तसेच हे शेतकरी मित्रांनो, हे आपण फक्त शेतकऱ्यांची काही माहिती दिली त्याच्यावर तुम्हाला सांगित आहे. असे काही शेतकरी की तिथे पुन्हा माहीत आहेत की तुम्ही खोटी माहिती सांगता, तर खोटी काही माहिती नसते, जी काही आपल्याला बातमीवाले न्यूजवाले माहिती देतात तीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे काम करतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.